नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कालभैरव जयंतीबद्दल, तसेच कालभैरवला प्रसन्न करण्यासाठी कोणत्या 5 गोष्टी आपण करायला हवेत आणि कालभैरवाने काळ्या कुत्र्याला वाहन म्हणून का निवडले. तर मंडळी, कालभैरव जयंती, ज्याला आपण काळभैरव अष्टमी किंवा भैरव जयंती असेही म्हणतो, हिंदू भक्त भगवान भैरवची पूजा करण्यासाठी हा शुभ सण साजरा करतात, जो भगवान शिवाचे भयंकर आणि क्रोधित प्रकटीकरण आहे. काळभैरव जयंतीला मंगळवार किंवा रविवारी आल्यास हा दिवस अधिक शुभ मानला जातो. या दिवशी मंत्राचा जप आणि काळभैरव कथापाठ केल्याने यश मिळते, आध्यात्मिक मन विकसित होते आणि क्रोध, लोभ आणि वासना यासारख्या शत्रूंचा नाश होतो. काळभैरवाची पूजा करण्यासाठी सर्वात योग्य आणि शुभ मुहूर्त म्हणजे रविवार किंवा मंगळवारची संध्याकाळ. काळभैरवाची पूजा करण्यासाठी हिंदू भाविक मंदिरात नारळ, फुले, सिंदूर, मोहरीचे तेल, काळे तीळ इत्यादी पवित्र साहित्य घेऊन जातात आणि काळभैरवाची पूजा करतात. काळभैरवाच्या हातात काठी असल्याने त्याला क्षेत्रपाल किंवा दंडपाणी असेही म्हणतात. तो काळ आणि मृत्यूच्या पलीकडे आहे, म्हणून लोक त्याला काळभैरव म्हणून ओळखतात. भैरव बाबा आपल्या भक्तांचे सर्व प्रकारच्या वाईट घटकांपासून, जसे की क्रोध, लोभ आणि वासना इत्यादींपासून रक्षण करतात. जे लोक सर्व भक्ती आणि समर्पणाने त्यांची पूजा करतात, भगवान कालभैरव त्यांचे रक्षण करतात. भगवान कालभैरव कुत्र्यावर स्वार होतात. कालभैरव जयंतीच्या शुभ दिवशी भक्त यश आणि चांगले आरोग्य प्राप्त करण्यासाठी तसेच भूतकाळातील आणि वर्तमान पापांपासून मुक्त होण्यासाठी कालभैरव या देवाची पूजा करतात आणि प्रार्थना करतात. आता पाहूया काळभैरवाने काळ्या कुत्र्याला वाहन म्हणून का निवडले. तर मंडळी, काळभैरव हे भगवान शिवाचे उग्र रूप मानले जाते, परंतु या उग्र रूपातील सर्वात मनोरंजक गोष्ट म्हणजे त्यांचं वाहन काळा कुत्रा आहे. भैरव कधीकधी त्यांच्या वाहनावर बसलेले दिसत नाही, पण त्यांच्यासोबत एक काळा कुत्रा नेहमी दिसतो. काळभैरवाने वाहन म्हणून कुत्र्याची निवड का केली, तर आपण जाणून घेऊया. काळभैरव हे शिवाच्या गणांपैकी एक मानले जातात. पौराणिक कथेनुसार भैरवाचा जन्म शिवाच्या रक्तातून झाला होता. कालभैरवासोबत नेहमी एक काळा कुत्रा असतो, जो त्यांचे वाहन असल्याचे मानले जाते. काळभैरव आणि कुत्रा यांचे नाते धार्मिक, पौराणिक आणि तांत्रिक दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे. हा संगम केवळ काळभैरवाचे भयंकर आणि संरक्षणात्मक रूपच प्रतिबिंबित करत नाही, तर भक्तांना त्यांच्या जीवनात सुरक्षितता आणि शांती कशी मिळवता येईल याचे मार्गदर्शन देखील करते. कोणतीही देवता आपले वाहन म्हणून त्या प्राण्याची निवड करते ज्यामध्ये त्याचे गुण प्रतिकात्मकपणे दिसतात.
काळभैरवाचे रूप उग्र असून कुत्रा हाही भयंकर प्राणी आहे. कुत्रा अंधाराला घाबरत नाही आणि शत्रूंनाही घाबरत नाही. जर शत्रूने रागाने हल्ला केला तर कुत्रा आणखीनच चिडतो. कुत्र्याला तीक्ष्ण बुद्धिमत्ता, त्याची मालकाप्रती वफादारी, तो एक निष्ठावान संरक्षक प्राणी मानला जातो. असेही मानले जाते की कुत्रा वाईट आत्मे आणि नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण करतो. म्हणून कालभैरवासोबत कुत्र्याची उपस्थिती त्याच्या रक्षक आणि संरक्षक स्वरूपाचे प्रतिनिधित्व करते. कालभैरवाला तंत्रशास्त्रात विशेष स्थान दिलेले आहे. काळ्या कुत्र्याला कालभैरवाचे वाहन मानून त्याची पूजा केल्याने व्यक्तीला तांत्रिक किंवा वाईट शक्तींपासून मुक्ती मिळते. कुत्र्यामध्ये सूक्ष्म जगाचे आत्मे पाहण्याची क्षमता असते. भैरव स्मशानभूमीचा रहिवासी असल्याचे म्हटले जाते, म्हणून स्मशानभूमी हे भैरवाच्या कार्याचे ठिकाण आहे असे म्हटले जाते. हिंदू मान्यतेनुसार काळ्या कुत्र्याला पोळी किंवा भाकरी खाऊ घातल्याने कालभैरवाला प्रसन्नता मिळते आणि व्यक्ती अचानक मृत्यूच्या भीतीपासून दूर राहते. कुत्रा जवळ असल्याने वाईट आत्मे घराभोवती फिरू नयेत असाही त्यात समज आहे. काळभैरवाच्या पूजेत काळ्या कुत्र्याला विशेष महत्त्व आहे. कालाष्टमीच्या दिवशी कुत्र्याची सेवा करून त्याला खाऊ घातल्याने काळभैरव प्रसन्न होऊन आपल्या भक्तांना आशीर्वाद देतात अशी मान्यता आहे. ज्योतिषशास्त्रात कुत्र्याला शनी आणि केतू यांचेही प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की जर तुम्हाला शनीची साडेसाती किंवा ढय्याचा त्रास होत असेल तर त्याचे दुष्परिणाम कमी करण्यासाठी पोळीला तेल लावून शनिवारी काळ्या कुत्र्याला खाऊ घालावी. यामुळे तुम्हाला शनिदेवापासून आराम मिळू शकतो अशी मान्यता आहे. आता पाहूया कालभैरवाला प्रसन्न करण्यासाठी कोणत्या 5 गोष्टी किंवा कोणते 5 उपाय आपण करावेत. तर मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला भगवान काळभैरवाचा अवतार झाला होता असं म्हणतात. शिवरूप भैरवाला प्रसन्न करण्यासाठी काही गोष्टी आवर्जून केल्या जातात. कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी कालाष्टमी म्हणून साजरी केली जाते. प्रत्येक महिन्यात कालाष्टमी मोठ्या भक्तिभावानं काळभैरवाची पूजा करून साजरी होते. कार्तिकी महिन्यातील कृष्ण अष्टमीला ही तिथी कालभैरव जयंती म्हणून ओळखली जाते. कालाष्टमीच्या दिवशी केलेल्या पूजेनं आणि ध्यानधारणेनं भूतबाधा, जादूटोणा, कामात येणारे अडथळे अशा सर्व नकारात्मक शक्तींचा नायनाट होतो असे मानले जाते. या दिवशी कोणकोणते उपाय केल्याने वाईट गोष्टींवर विजय मिळवता येतो, तर चला आता आपण जाणून घेऊया. या दिवशी ओम भैरवाय नमः या मंत्राचा जप अवश्य करावा आणि कालभैरवाष्टक पठण जरूर करावे.
असं केल्यास आपल्याभोवती असलेली नकारात्मक ऊर्जा, नकारात्मकता याचं वर्चस्व कमी होते असे म्हटले जाते. नंतर कालभैरव जयंतीला महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाला बेलफूल अर्पण करावे. बेलफूल अर्पण करण्यास आधी बेलाच्या पानांवर चंदनानं ओम नमः शिवाय असे जरूर लिहावे. असे केल्यानं कालभैरव आपल्यावर प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. या दिवशी कालभैरव मंदिरात सुगंधित अगरबत्ती लावावी, उदबत्ती लावावी. तसेच वाईट शक्तींपासून मुक्ती मिळवण्यासाठी लिंबाची माळ अर्पण करावी. गरजूंना गोधडी किंवा उबदार कपडे अवश्य दान करावे. तर मंडळी, भगवान शिव ज्याला महादेव देखील म्हणतात ते हिंदू धर्मातील प्रमुख देवतांपैकी एक आहेत. कालभैरव भगवान शिवाचं एक उग्र रूप आहे. भगवान शिवाचे भक्त त्यांच्या जीवनातील सर्व नकारात्मक शक्ती नष्ट करण्यासाठी, निरोगी आणि निर्भय जीवनासाठी आणि त्यांचे दैवी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कालाष्टमीच्या दिवशी म्हणजेच कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरवाची पूजा करतात अशी मान्यता आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंट जरूर करा आणि तुम्हाला हा video जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.